मला gopichandpadalkar सारखी घाण सवय नाही. या अमरसिंह देशमुखांवरती काय बोलले, आम्ही त्यांच्यावरती बोलतो, परंतु वैचारिक लेवलला बोलतो. शिव्या देऊन आम्ही कधी बोलत नाही. परंतु ज्या प्रकारे gopichandpadalkar साहेबांनी जी अमरसिंह देशमुखांनी जी शिवी घातली, त्या शिवीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आपण सर्व तालुक्यातील एक आहोत. या जनतेच्या प्रश्नासाठी आपण लढतोय. आपल्या घरातली उणी धुनी काढण्यासाठी बांधाला बांध थटलाय म्हणून आपण भांडत नाही. आपण ते भांडतोय जनतेच्या विकासासाठी भांडतोय. आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही शिव्या देता येतात. gopichandpadalkarला एकट्याला तोंड नाही, त्याच्यापेक्षा माझं तोंड घाण आहे. अरे तर भाषा करून जर तुम्ही शिवी देत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. मी काय अमरसिंह देशमुखांचा किंवा राजेंद्र समर्थक म्हणून मी बोलत नाही. मी माणूस या नात्याने बोलतोय. मी या पोटतिडकीने बोलतोय की तालुक्याचं राजकारण दूषित कामा होता कामा नये. जर अशा प्रकारचे जर वेगळं राजकारण या राजकारणाला दिशा लागली तर या तालुक्याचा सत्यानाश होय. त्यामुळे असे बोलबच्चन राजकारणात मी लय बघितले, फक्त आले लोकांना टोप्या घालून गेले. या तालुक्यात जायचं टोपी घालायची, दुसऱ्या तालुक्यात जायचं तिथं टोपी घालायची. त्यामुळे ह्यांचं नाव टोपीचंद पडलं. लोकांना टोप्या घालायचं काम टोपीचंद. असे हे टोपीचंद निवडणुकीला लागल्यानंतर काय पण बरळतात. ही gopichandpadalkar म्हणजे देवेंद्र फडणवीसने पाळलेली घूस आहे, घूस. ही घूस या तालुक्याला कुरतडण्याचं काम करत आहे. तालुका कुरतडून कुरतडून खात आहे. कुठे गेलं धनगर समाजाचं आरक्षण? 10 वर्ष झालं भाजप सत्तेमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे. कुठं आहे आरक्षण? कुठं आहे एसटीचं आरक्षण? फक्त निवडणूक लागल्या त्या भूल थापा मारायच्या. माझी आई उभा राहू दे, बाप उभा राहू दे, त्याला मतदान टाकू नका. परत मतदान झाल्यानंतर अजून तिकडे जाईल. त्यामुळे आम्हालाही खूप काही बोलता येतं. तुम्ही तालुक्याच्या विकासावरती बोला. आज तागायत आपल्या तालुक्याचा जो विकास झाला नाही, आज तागायत जो आपल्या तालुक्याला न्याय मिळाला नाही, या न्यायासंदर्भात तुम्ही बोला. तुम्ही आमदार आहात, तुमचे भाऊ सभापती आहेत, तुमची स्वतःची आई सरपंच आहे, तुम्ही सुद्धा प्रस्थापित आहात. तुम्ही प्रस्थापितामध्ये बोलता.
त्यामुळे आपली एक जबाबदारी आहे, आपण जबाबदारीने राहा. या तालुक्याच्या अनुषंगाने तालुक्याच्या विकासासाठी आपण प्रयत्न करा. आपली सर्वांची लढाई ही तालुक्याच्या अस्तित्वासाठी आहे, तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी आहे, एकमेकाच्या कुरघोड्या करण्यासाठी, एकमेकाची जिरवा जिरवे करण्यासाठी नाही.